सुनो सुनो सुनो, मेहरबान कदरदान साहेबान, सुनो और देखो.
अरे क्या सुनो, क्या देखो?
अरे हमारा नाटक देखो. बघा ओ बघा, सर्वांनी बघा, बघा ओ बघा, सर्वांनी बघा.
नमस्कार नमस्कार नमस्कार. काकाला नमस्कार, काकीला नमस्कार, मामाला नमस्कार, मामीला नमस्कार, तुम्हा सर्वांना साष्टांग नमस्कार.
बघा बघा नाटक बघा, बघा बघा नाटक बघा, बघा बघा नाटक बघा, बघा बघा नाटक बघा. काय रे काय ते कसली नाटकं लावली आहेत?
अरे आम्ही तर इथे व्यसनमुक्ती करतोय, व्यसनमुक्ती.
बरं. बघा बघा तो पेंगडा दारू पिऊन चालला कुठे, रंग आहे भिंतीवरती, तंबाखू खाऊन थुंकला तिथे. बघा बघा नाटक बघा, बघा बघा नाटक बघा.
नमस्कार, आम्ही प्रगत विद्यामंदिर रामगडचे विद्यार्थी येथे सहअभिनय पथनाट्य सादर करणार आहोत. त्याचे नाव आहे
व्यसनमुक्ती, व्यसनमुक्ती, व्यसनमुक्ती.
चला तर मग आपण आता पहिले दृश्य पाहूया.
अरे आज एकतीस डिसेंबर आहे, आज आपण काहीतरी करू. आज आपण पार्टी करूया का रे?
हो रे.
काय रे, आता काय प्रोग्राम?
अरे हा म्हणतोय की आज आपण पार्टी करूया.
पण पार्टी मी नाही देणार.
चला आजची पार्टी माझ्याकडून. मी दारू उभी करतो, तुम्ही सेटिंग करून ठेवा.
आपल्याला कसला मित्र भेटलाय रे.
हो रे.
ए दारू घ्या रे.
दारू रे दारू, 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 दारू रे दारू.
या, या, या. आपण फिरायला जाऊया.
अरे तकडे कडे अकडे.
हे बसला.
अरे चावी तरी लाव.
जाऊ.
बसला.
अरे रिक्षा नाही हा, टू व्हीलर.
मग
अरे किक एका मारत गाडीक स्टार्टर अरे.
तापण असता. झाला, बसलास? चला. हे कोणतरी नाही.
एक
पाहिलं मंडळी, आजकालची ही तरुणाई किती नशाच्या मु- मुक्तीने वाया गेलेली आहे.
कोण या? अरे इथं तुझी भय.
आता पहा, हे तरुण नशा करून गाडी चालवत होते. त्यांना हे सुद्धा माहीत नव्हतं की समोर अपघात झालाय, ती त्यांची बहीण आहे. त्यांनी स्वतःच्याच बहिणीचा अपघात केला. त्यांचं तर सोडा, बाकीची आजूबाजूला जी व्यक्ती आहेत ते बघा, त्यांना मदत करायची सोडून फोटोज, व्हिडिओज काढतात आणि ते इंस्टाग्राम, यूट्यूब, व्हॉट्सअपवर शेअर करत आहेत. म्हणून तुम्ही क्षणभराची नशा कराल पण तुमच्या आयुष्यभराची दशा होईल. त्यामुळे नशा टाळा.
चला तर आता आपण पाहूया दुसरे दृश्य.
हॅलो.
हा हॅलो बोला.
नमस्कार मॅडम.
हा चमत्कार मॅडम चमत्कार.
ओ मॅडम नमस्कार.
हा तेच ते काय ते.
अ, तुम्ही प्रांजली खाडेवकर बोलताय का?
हा बोला, काय झालं?
मी नुपूर धारी र- रस्ता कंपनीतनं बोलते.
रस्सा? कोणता रस्सा, तांबडा की पांढरा?
ओ रस्ता कंपनी ते सोडा, तुम्हाला ना दहा लाखाची लॉटरी लागली आहे.
काय सांगताय काय? मला आणि दहा लाखाची लॉटरी लागली?
हो तर.
कुठे लागली ती विचार. ओ मॅडम, कुठे लागली?
कुठे लागली आहे असं नाही, तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल, तो फक्त सेंड करा.
हा थांबा बघते.
हा बा बघतो ओ टी पी आहे.
ओ मॅडम, ओ टी पी घ्या. हा सतरा तेवीस सत्तावन्न.
हां हां.
हम्म. अजून काय लागणार आहे काय?
अजून काही नाही.
हा, किती मिनिटात मिळतील माझे पैसे?
पाच दहा मिनिटात मिळतीलच हो.
लगेच मिळणार?
हो. कॉंग्रॅच्युलेशन मॅडम, तुम्ही लखपती झालाय.
हो मॅडम, लखपती नाही, मी लखपती होणार.
ओ तुम्ही मोबाईल ठेवा, फोन ठेवा हो.
हा अगं हे, मला दहा लाखाची लॉटरी लागली.
काय सांगतेस काय? आता मला पार्टी हवी हा.
हा पार्टी देणार. अगं हे बघ काय आलं, तुला समजतं का बघ.
अगं तुझ्या अकाउंट मधनं पन्नास हजार रुपये कट झाले.
काय सांगतेस काय? आता मी काय करणार?
चल आपण पोलीस तक्रार.
थोडेसे.